মা <laughs> ।

तो या पडतो याच्याना पिक्चर मी बिल्कुल नाही बनवाय धार्मिक बांगडंग होय बारसीबरोबर उदार هنعملला समरले शामान उपलब्ध मार्सी येथे मुख्य मालमत्ता संपादन करने परमजला सायमनला आमदार जिले का बगा 3 कोटी 16 लाख रुपयांच्या संपिता या समाजात

आम्हाला <laughs> घाल <laughs>

Anle Anle. Anle Anle. Aattaz aeÖri Laha. Anle.

પાટી સાર્વજનિક બાંધારસી રોજગારોજના સાર્વજનિક બાંધકામ ઉભવિભાગી મુખ્યમંત્રી बांधकाम तीनशे सोळा पॉईंट पंधरा लक्ष या कामाचं या ठिकाणी कोणशील अनावरण या ठिकाणी मान्यवरांच्या शुभार्थ झाले बार्शी शहर पोलीस स्टेशन ची साहेब आपल्याला देखील विनंती करतो की आपण जास्त आपण मिळत आहे की आपण व्यासपीठावर येऊन स्थानक मानने विजय मिळणार आहोत आपल्याला किती सार्वजनिक बांधकाम उपविभाग पारशी बेरोजगार हन योजना उपविभाग सार्वजनिक बांधकाम उपविभाग बारशी या ठिकाणी अंदाजे रक्कम रुपये तीन कोटी सोळा लाख रुपयाचं मुख्य इमारतीचे बांधकाम करणे या कामाचं भूमिपूजन आताच मान्यवरांच्या शुभहस्ते कुदळ वाढवून श्रीफळ कुदळ मारून या ठिकाणी संपन्न झाले त्याचप्रमाणे कोरशिलेचं देखील अनावरण या ठिकाणी झाले मी या ठिकाणी विलास अप्पा यांना देखील विनंती करतो आपण याच ठिकाणावरती स्थानापन व्हावं या ठिकाणी या कार्यक्रमासाठी उपस्थित असलेले आपल्या बार्शी तालुक्याचे लोकप्रिय लाडके आमदार माननीय राजभौरवत यांचं स्वागत व सत्कार करण्यासाठी मी आमंत्रित करतोय आदरणीय श्री हेलकर साहेब यांना विनंती करतो की आपण माननीय आमदार राजे परत यांचं स्वागत या ठिकाणी करावं उमेदवार पार्टी आयोजित आमदार राजेभाव त्यांच्या सर्वांना मत वाढत होतो या प्रकारे आमदार राजेवा त्यांच्या या ठिकाणी सांगण्यात आपण या ठिकाणी स्वागत करायचे या कार्यक्रमासाठी आवर्जून उपस्थित असलेले बार्शी शहर पोलिसांचे कर्तव्य निरीक्षक आदरणीय कुकडे साहेब यांच्या स्वागत व सत्कार या ठिकाणी आदरणीय बुडगे साहेब या ठिकाणी वार्षिक यांना विनंती करतो आदरणीय बुडगे साहेब यांना विनंती करतो की आपण बार्शी शहर पोलीस सेशनचे कर्तव्यदक्ष पोलीस निरीक्षक आदरणीय कुकडे साहेब यांचं स्वागत व सत्कार या ठिकाणी करायचं आहे आपण या ठिकाणी करायचंय साहेब यांचं स्वागत करूया यानंतर या कार्यक्रमासाठी उपस्थित असलेले बार्शी नगर परिषद बारशीचे माजी नगरसेवक आमचे मार्गदर्शक आदरणीय विलास आब्पार यांचे यांचं स्वागत व सत्कार आबाद साहेब यांना वासिकांना विनंती करतो यानंतर या कार्यक्रमासाठी उपस्थित असलेले कार्तिक सामाजिक उद्योजक आदरणीय प्रतापजी प्रजिका साहेब यांचं स्वागत व सत्ता श्रीयोज जोगदेश साहेब यांला त्यांना विनंती करतो सार्वजनिक भारताच्या उपयोगात बारखी व रोजगार हमी योजना सार्वजनिक वार्ताहरात उपयोगापारखी मुख्य इमारत आता रक्त रुपये तीन कोटी सोळा लक्ष या कामाचे पूर्णपूर्ण या ठिकाणी मान्यवरांचे शुभाष्य झाले तर या कार्यक्रमापासून मनोबल व्यक्त करण्यासाठी व प्रास्तावित व्यक्त करण्यासाठी आमंत्रित करतोय कार्यकारी अभियंत्यांचं करतो त्यावर या कार्यक्रमाचं या ठिकाणी आजच्या कार्यक्रमाचे उद्घाटन आपले लोकप्रिय प्रतिनिधी माननीय आमदार राजभाऊ राव साहेब मंचावर उपस्थित असलेले या ठिकाणचे स्थानिक पी आय आमचे उपाभियंता माजी नगरसेवक सर्वांचं मी प्रथम बांधकाम उभा देव स्वागत करतो आणि आज मान्य आमदार महोदयांच्या हस्ते या इमारतीचं भूमिपूजन झालंय असं जाहीर करतो आज आपल्याकडे बारशी या ठिकाणी आपल्या लोकप्रतिनिधींच्या प्रयत्नातून मोठ्या मोठ्या तीन इमारतींची कामे प्रगतीत आहेत त्याच्यामध्ये खूप वर्षापासून प्रलंबित असलेलं जिल्हा न्यायालयाचं काम याचंही काम प्रगतीत आहे जिल्हा सब डिस्ट्रिक्ट हॉस्पिटल म्हणतो आपण तेही काम प्रलंबित आहे प्रगतीत आहे कोर्ट त्याच्यानंतर ग्रामीण रुग्णालय आणि त्यानंतर आता ही इमारत तो या इमारतीचं वैशिष्ट्य म्हणजे ही इमारत त मधला अधिक दोन अशी आहे याची प्रशासकीय मान्यता रक्कम तीन कोटी सोळा लाख रुपये असून याच्यामध्ये त मधल्यावर पीडब्ल्यूडी वारशी आणि पहिल्या मजल्यावर ईजीएस पीडब्ल्यूडी वारशी असे दोन उप अभियंता यांचे कार्यालय आहे या शहरामध्ये ज्या तिन्ही इमारतींची कामं चालू आहेत त्या आज मी राऊत साहेबांना सांगू इच्छितो या तिन्ही इमारतीची कामं दर्जेदार गुणवत्ता पूर्ण आणि वेळ राखून पूर्ण होतील अशा पद्धतीनं बांधकाम खातं नियोजन करेल आणि कामाच्या गुणवत्तेबद्दल कसली तक्रार आपल्याकडे येणार नाही याची मी या निमित्तानं आपल्याला ग्वाही देतो वेळेत काम पूर्ण करू चांगल्या पद्धतीनं काम पूर्ण करू बार्शी शहराचं नाव लौकिक आणि आपण आमच्या पाठीशी जे बळ दिलेलं आहे त्याच्यामध्ये आम्ही कुठेही कमी पडणार नाही याची खात्री देतो आणि मी आपलं प्रस्ताव थांबवतो आदरणीय बार्शी पंचायत समिती बार्शीचे माजी सभापती आदरणीय बाजार समितीचे संचालक आदरणीय शिवाजी करतो त्यानंतर या ठिकाणी या भूमिपूजन समारंभ ज्यांच्या शिवसेना या ठिकाणी संपन्न झाला ते आपल्या सर्वांचे लाडके नेते बार्शी तालुक्याचे विकासरत्न आमदार राजाभाऊ राऊत यांना विनंती करतो की आपण

यानंतर या कार्यक्रमासाठी अवैधून उपस्थित असलेले कृषी उत्पन्न बाजार समितीचे संचालक आदरणीय शिवाजीराजा गायकवाड यांचं स्वागत व सत्ता केंद्र साहेब यांनी करा वाशिम त्यांना विनंती करतो सार्वजनिक बांधकाम उप्रोध वार्षिक रोजगार हमी योजना उग्र मुख्य इमारत तीन कोटी सोळा लाख रुपयांचं काम आहे कामाचं भूमिपूजन मान्यवरांच्या शुभहस्ते या ठिकाणी संपन्न झाले ज्यांच्या शुभहस्ते आणि ज्यांच्या पाठपुराव्यामुळे हे काम या ठिकाणी होणार आहे ते बाटल्या बार्शी तालुक्याचे विकासरत्न आमदार राजेभराव यांना विनंती करतो की आपण आपलं मनोबल या ठिकाणी व्यक्त करावं माननीय आमदार राजभौराव पत्रिकेत आजच्या डी आणि रोजगार हमी योजनेच्या ऑफिसच्या बांधकामाच्या कार्यक्रमाच्या निमित्तानं या ठिकाणी आपण सगळे एकत्रित जमलेलो आजच्या कार्यक्रमाला उपस्थित सार्वजनिक बांधकाम विभागाचे कार्यकारी अभियंता भोसले साहेब डेप्युटी इंजिनियर सर्व जीई आवर्जून उपस्थित कुकडे साहेब आदरणीय दादा गरडसर पिंटू चे आप्पाय दादा उपस्थित सर्व पत्रकार बंधू सर्व कॉन्ट्रॅक्टर बंधू सर्व या भागातील नागरिक आज या ठिकाणी सर्व उपस्थित पत्रकार बांधव आज खऱ्या अर्थाने या ठिकाणी आनंद होतो की आज या ठिकाणी पूर्वीपासूनच जे एक जुनं ऑफिस होत ते डिमॉलिश करून या ठिकाणी आपण नवीन सार्वजनिक बांधकाम विभागाचं उप अभियंत्यांचा आणि रोजगार हमी योजनेच्या अभियंत्याचे दोन ऑफिसेस या ठिकाणी तीन कोटी सोळा लाखाचा हा भूमिपूजन कार्यक्रम या ठिकाणी करतो आज या ठिकाणी आपल्या सर्वांनाच माहित आताच कार्यकारी अभियंत्यांनी सांगितलं की आपल्या बार्शीतल्या ग्राम उपजिल्हा रुग्णालयाच्या इमारतीचं काम अत्यंत प्रगती चालू आहे कोर्टाचं सुद्धा फार सेशन कोर्टाचा जुना विषय होता तेही काम अत्यंत प्रगतीपथावर आहे आणि जरी सार्वजनिक बांधकाम विभागाकडं तीनही पोलीस स्टेशन नसली तरी तीनही पोलीस स्टेशनचं पण जवळपास युद्ध पातळीवरती काम त्या ठिकाणी चालू आहे अशा सर्व ठिकाणी आपलं पांघरी आणि वयरात डीवायस पी ऑफिसचं एक राहिलेलं आहे त्याचं एक थोडी मंजूर राहिली ती एक आपण घेऊ आणि अशा रीतीनं संपूर्ण तालुकाभर आपण काम करत असताना जवळपास या ठिकाणी सगळे मिळून मला ता दोन आकडेवारी दोनशे अठ्ठेचाळीस कोटी रुपयाचे रस्ते या ठिकाणी आपली कामं ठाव आहेत आणखीनही जवळपास आता हा पीडब्ल्यूडीचा विषय आहे ती चोपन्न पन्नास चौपन्न जनसुविधा नागरी सुविधा पंतप्रधान सडक योजना मुख्यमंत्री सडक योजना ह्या योजना वेगळ्या आहेत त्याचबरोबर नगर उत्थानी योजनेअंतर्गत मिळालेले नगरपालिकेचे रस्ते असतील किंवा इतर शासकीय आता डीपीतले काही पन्नास कोटीचे रस्ते त्याची पण काम आपली सुरू होणार आहेत अशा रीतीनं आपण जवळपास बार्शीकरांनी माझ्या माहितीप्रमाणे एक चार हजार कोटी पर्यंतचा उपसा सिंचन योजना असेल पाणीपुरवठा योजना असेल आणि लवकरच एक दोन तीन दिवसामध्ये आणखीन आनंदाची बातमी येईल वायरची चाळीस कोटी अधिक रुपयाची ती सुद्धा या ठिकाणी मंजूर अशा जवळपास अडीच वर्षांमध्ये सत्तांतर झालं आणि माननीय नरेंद्र मोदी साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली आज या ठिकाणी माननीय एकनाथ शिंदे साहेब असतील त्याचबरोबर फडणवीस साहेब आहेत दादा आहेत या तिन्ही धडाकेबाज मंत्रिमंडळातील मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्र्यांनी विशेष बार्शीवरती लक्ष केंद्रित करून या ठिकाणी आपल्याला मोठ्या प्रमाणामध्ये निधी प्राप्त करून दिलेला आहे आपण पाहतोय की सगळ्याच सगळ्या स्तरावरती आज पीडब्ल्यूडीचा विषय नसेल कुठलं असं क्षेत्र ना आता काही काय गावामध्ये निवडणुका आलेल्या आहेत मग त्याचा आढावा घेतला असता जे काही डिजिटल बोर्ड लावून आभाराचा कार्यक्रम आयोजित केला एका गावात मला सुद्धा आठवत नाही की दहा पाच पंधरा वीस वीस कोटी रुपयाची आपण कामं त्या ठिकाणी जलजीवन मिशन असेल किंवा रस्ते असतील या सगळ्याच ह्याच्यातून आपण या ठिकाणी कामं करण्यामध्ये यशस्वी झालेला आज एक तेरा ते पंधरा तारखेच्या दरम्यान साधारण आचारसंहिता दसऱ्यानंतर लागण्याची शक्यता तशा पद्धतीचे संकेत मिळत आहेत कारण नोव्हेंबर एंडला निवडणूक मांडल्यानंतर एकट्याच्या चाळीस पंचेचाळीस दिवस आचारसंहिता अगोदर लागत असते आणखीन ही जवळपास आता आज तीन तारीख आहे माझ्या माहितीप्रमाणे दहा दिवस आणखीन शिल्लक आहे आता आणखीन दहा दिवसामध्ये आपल्या पदरात काय काय पडतंय किंवा काय मिळणार शासनाकडून आपण त्याची वाट पाहत बसतोय परंतु खऱ्या अर्थानं मनापासून आनंद होतोय की एवढी मोठ आपण काम करू शकलो आता एक दोन आणखीन मंजुरी आहे तर पत्रकार बांधवांना पण नेहमी बेडसो असतील की रेस्ट हाऊस एक थोडं चांगलं आता हे ऑफिस महत्वाचं होतं सुंदर असं रेस्ट हाऊस पण आपण भविष्य काळामध्ये करू जेणेकरून या ठिकाणी मराठवाड्याच प्रवेशद्वार आहे आपल्या फार मोठी बाजारपेठ आहे येणार्याची संख्या मोठी आहे आणि या ठिकाणी कमीत कमी एक आठ ते दहा असे सूट अशा पद्धतीचं भविष्य काळामध्ये आपण या ठिकाणी रेस्ट हाऊस पण विश्रामगर या ठिकाणी निश्चितपणानं करू व बरोबर तहसीलची एक बिल्डिंग थोडी आपली राहिले तो एक विषय आणखीन राहिलेला आहे त्याला सुद्धा दोन कोटी रुपयाची मागणी आपण डीपीडीसी मध्ये केलेले ते जर झालं तरी तो एक राहिलेला एक पार्ट क्लियर होऊन जाईल आणि अशा रीतीनं संपूर्ण आज आपण बार्शी तालुक्यामध्ये काम करत असताना मला तरी समाधान वाटतंय आणि मोठ्या प्रमाणामध्ये समाधान वाटतं की आपण एवढी काम या ठिकाणी करू शकलो आज आता कुकडे साहेब या ठिकाणी आहेत त्यानंतर पाठीमाग सुद्धा आम्ही पांगरीच्या बिल्डिंगचा आणि वयराच्या अं इमारतीचा आणि तालुका पोलीस स्टेशनचा तिन्ही बिल्डिंगचा आपण विषय जावेश केला एक राहते आणि माझ्या आणखीन पोलीस बांधवांच्या घराचा एक प्रश्न थोडा राहिलेला आहे साहेब त्याच्याकरता सुद्धा त्यावेळेच्या एसपी सातपुते मॅडमनी प्रस्ताव पाठवलेला होता त्याचा सुद्धा पाठपुरावा आपण करत राहिलो परंतु वेळ हा पुरा पडल्यामुळं पोलीस बांधवांच्या घराचा एक प्रश्न कारण आपण भावानीपेठ मध्ये पाहतोय की ती चाळीस वर्षहून अधिक काळ झालेला त्याला त्या घरांना आता त्याच्या बाबतीमध्ये सुद्धा पुढच्या टप्प्यामध्ये मग बार्शी शहर पोलीस स्टेशन असेल तालुका पोलीस स्टेशन वैराट पोलीस स्टेशन आणि पांगरी पोलीस स्टेशन या सर्व पोलीस स्टेशनच्या माझ्या सर्व पोलीस बांधवांकरता एक मोठी योजना त्या ठिकाणी आणून सर्वांना राहण्याकरता उत्कृष्ट अशी घर या ठिकाणी करण्याचा माझा निश्चितपणानं मानस असेल आणि अशा रीतीनं संपूर्ण स्तरावरती काम करत असताना आता काही पत्रकार बांधवांकडनं पण आम्हाला सूचना मिळाल्या या ठिकाणी कुठं कामामध्ये खराबी आहे काय आम्ही पाठीमागं सुद्धा विनंती केलेली आहे संपूर्ण तालुक्यातील जनतेला कुठंही तुम्हाला आता एवढी मोठी कामं चालू आहेत की अधिकारायची यंत्रणा सुद्धा त्या ठिकाणी कमी पडते आणि चुकून एखाद्या दुसरं कोणाला तर सवय असते की काहीतरी खोडपत्रीपणा करायचा आणि कामात काही जे पैसे मिळतील त्या बघायचं असं जरी पत्रकार बांधवांना सांगू इच्छितो की आपल्या माध्यमातून काही निदर्शनाचं आलं तर त्या बाबी आमच्यापर्यंत पोहोचवाव्या जसं आता भोसले साहेबांनी सांगितलं की क्वालिटीमध्ये कुठलीही तडजोड होणार नाही अत्यंत उत्कृष्ट अशी दर्जेदारच काम या तालुक्यामध्ये केली जातील असं या ठिकाणी अभिवचन देतो आणि सगळ्याच अधिकाऱ्यांनी रात्रीचा दिवस केला कारण हे वर्क आहे आता मी जरी निधी आणत असलो निधी वशीला मोठा असला आणि मोठ्या प्रमाणात तर इथं काम करणारी पण यंत्रणा बरोबर अत्यंत चांगल्या पद्धतीने गतिमान पद्धतीनं त्यांनी काम करणं गरजेचं आहे आणि त्या त्या डिपार्टमेंट ना आता कोणाला ताणपरला तो भाग वेगळा आहे परंतु सर्वांनी अत्यंत वेळेमध्ये जवळपास आताच मला भोसले साहेबांनी सांगितलं भाऊ आता माझ्याकडे कुठलं पेंडिंग राहिलं नाही सगळ्या निविदा सुद्धा प्रसिद्ध केलेल्या आहेत उर्वरित जेवढा लाट आता पाठीमाग आला त्याच्यात सुद्धा मंजुऱ्या सगळ्या मिळून जातील ते जा सुद्धा जा काम चालू होतील फक्त एवढं झालं की आपला दीडपट पाऊस पडला त्या पावसामुळं आपल्याला काही काम सुरू करता आले नाहीत परंतु पावसाळा संपल्या संपल्या संपूर्ण बार्शी तालुक्यातल्या पूर्ण भागामध्ये रस्ते आणि हे सगळीच कामं पुलाची असतील रस्त्याची असतील साठवंतला हे सगळ्या कामांना गती येईल आणि सगळ्यांनी जे काम करत असताना योग्य सहकार्य केलं त्या सर्व केंद्र सरकारचं राज्य सरकारचं सगळ्याच मुख्यमंत्री दोन्ही उपमुख्यमंत्री आदरणीय पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेब यांनी विशेष बारशीकडं लक्ष देऊन मोठ्या प्रमाणामध्ये निधी उपलब्ध करून दिला त्याबद्दल तालुक्याच्या तमाम जनतेच्या वतीनं मी त्यांना लाख लाख धन्यवाद देतो त्यांचे आभार व्यक्त करून माझे दोन शब्द संपवतो धन्यवाद सन्माननीय व्यासपीठ आणि जमलेले कर्मचारी आणि पत्रकार बांधव आज या ठिकाणी सार्वजनिक बांधकाम उपविभाग बारशी व रोजगार हमी योजनेच्या उद्घाटन समारंभी आदरणीय राजेंद्र राऊत साहेब आमदार साहेबांनी वेळ दिल्याबद्दल त्यांचं आभार व्यक्त करतो आजच्या कार्यक्रमासाठी कार्यकारी अभियंता भोसले साहेब यांनीही या, या, या ठिकाणी वेळ दिला त्याबद्दलही त्यांचा आभार व्यक्त करतो बार्शी तालुक्याचे पोलीस निरीक्षक उकडे साहेब हेही आज उपस्थित आहेत त्याबद्दल त्यांचेही आभार व्यक्त करतो पत्रकार बांधवांचेही आभार व्यक्त करतो आणि हा कार्यक्रम संपन्न झाला असा घोषित करतो धन्यवाद okay.